आजच्या या काजवा महोत्सवासाठी आपल्या विनंतीला मान देऊन जे वेळेत वेळ काढून आले ते आपल्या शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे खासदार आदरणीय भाऊसाहेबजी वाकचौरे साहेब, त्याचबरोबर आपल्या विनंतीला मान देऊन इथं त्यांनी त्यांची उपस्थिती दाखवली ते आदिवासी क्रांती सेनेचे संस्थापक अध्यक्ष अनिलजी बांगळे साहेब, मंचावर उपस्थित शिवसेना पक्षाचे तालुका अध्यक्ष मच्छिंद्रजी धुमाळ साहेब, त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तालुका अध्यक्ष सुरेशजी गडाख साहेब, आदरणीय तळपाडे साहेब, सतीशदादा भांगरे, त्याचबरोबर आमचे मित्र शिवसेना पक्षाचे जिल्हा उपाध्यक्ष महेशजी नवले, त्याचबरोबर जगदीश भाऊ चौधरी असतील, संदीप भाऊ दराडे असतील, त्याचबरोबर खांडके सर असतील, बाळासाहेबजी भांगरे असतील, संतोषजी मुर्तडक असतील, प्रमोदजी मंडलिक असतील, लकीभाऊ जाधव, दिलगिरी व्यक्त करतो आमचे मित्र लकीभाऊ जाधव, तेही देखील कार्यक्रमाच्या सुरुवातीपासूनच इथं उपस्थित राहिलेत. मंचावर उपस्थित सर्वच मान्यवर व माझ्यासमोर उपस्थित सर्व आदिवासी बंधू आणि भगिनींनो, पर्यटकही इथं उपस्थित होते. खरं तर वाकचौरे साहेब, काजवा महोत्सव ही जी संकल्पना होती ही कैलासवासी लोकनेते अशोकरावजी भांगरे साहेबांनी याची सुरुवात केली. मग आमच्या ह्या परिसरातील जे असतील, लव्हाळवाडी असतील, शिंगणवाडी असेल, घाटघर असेल, उडदवणे, पांजरे इथले जे कलाकार आहे यांना एकत्र घेऊन कसं ह्या ज्या कलेला व्यापक कसा स्वरूप देता येईल याची सुरुवात स्वर्गीय लोकनेते अशोकरावजी भांगरे साहेबांनी केली. हे आमचं साधारण तिसरं वर्ष आहे. मध्यंतरी कोरोनाच्या काळामध्ये आम्हाला खंड पडला होता, परंतु ह्या काजवा महोत्सवाच्या माध्यमातून ही जी आदिवासी कला आहे ज्याचं आम्ही जतन केलंय, जी जपून ठेवलेली आहे, त्याचं लोकांपर्यंत आम्ही कशा काही ना काही पद्धतीने त्याचं प्रेझेंटेशन कसं करायचं आहे हा हेतू या काजवा महोत्सवाच्या माध्यमातून आहे. वाकचौरे साहेब, प्रथमतः मी आपला आभार व्यक्त करतो. तुम्ही वेळात वेळ काढून आजच्या या कार्यक्रमाला आमच्यासाठी आलेत. इथं उपस्थित सर्व ग्रामस्थांना, नागरिकांना मी एकच गोष्ट सांगतो, साहेबांना आज दिल्लीला जायचं होतं, कारण की त्यांना उद्या तिथं संसदेमध्ये एक महत्वाचं काम आहे, त्यांना तिथं त्यांचं साईन करायची आहे आणि त्यांना तिथले अधिकार स्वीकारायचे आहेत. परंतु आमच्या सर्वांच्या विनंतीला साहेबांनी तो प्रोग्राम उद्याची सकाळची फ्लाईट पकडून साहेब दिल्लीला जातात. याला म्हणतात जनतेचा माणूस आपला माणूस. वाकचौरे साहेब, तुम्हाला सांगतो, ह्या तालुक्याची जनतेने आपल्याला तर प्रेम दाखवलेलंच आहे, परंतु आपण जो शब्द यांना दिलाय का या परिसरामध्ये आपल्याला जो विकास करायचा आहे आणि साहेब आम्हाला फक्त तुमच्याकडनंच अपेक्षा आहे. या परिसरामध्ये साहेब तुम्ही येत असताना पाहिलं असेल, प्रचंड अशी पर्यटकांची गर्दी होती, गाड्या दिसल्या असतील. हा काजवा महोत्सव आमच्या परिसरामध्ये 15 ते 20 दिवस चालतो आणि ह्या परिसरामध्ये साहेब तुम्हाला सांगू इच्छितो, ज्या पद्धतीने पर्यटनाचा विकास होणं अपेक्षित होतं तो अद्यापही झालेला नाहीये. आमची अपेक्षा तुमच्याकडनं एवढी आहे साहेब का या भंडारदरा परिसराला एक चांगलं हिल स्टेशन म्हणून आपण त्याला जास्तीत जास्त निधी केंद्रातनं आणलं पाहिजे, कारण की जेवढी मार्केटिंग भंडारदऱ्याची झाली पाहिजे तेवढी होत नाही. आज महाबळेश्वरची मार्केटिंग होती, माथेरानची होती, लोणावळ्याची होती, परंतु भंडारदरा हा पर्यटनाच्या नकाशावर अजूनही मागं आहे. याला उभारणी देण्यासाठी साहेब आपल्याला काम करावं लागेल. साहेब दुसरी इच्छा जी आमच्या लोकांची आहे का इथं आमच्या लोकांमध्ये नुसतं हे कला तर आहेच, परंतु बांबूच्या वस्तू आम्ही जी खूप अगदी चांगल्या पद्धतीने इथले लोक बनवता. तुम्ही इथं जर यांना सांगितलं 10 बाय 10 ची चटई मला तू बनवून दे, तळपडे साहेब आपल्या लोकांची ती कला एकदम सुंदर आहे. बांबूच्या खुर्च्या बनवायला लावा तुम्ही, महेशजी सोफे बनवायला लावा. पालघरमध्ये असे एक क्लस्टर झाले महेशजी, सेंट्रल मधून 10 कोटी रुपये त्या क्लस्टरला मिळाले. क्लस्टर हे कसं असतं, 300 त्याच्यामध्ये शेतकरी, बांबू शेतकरी म्हणा, 300 त्याच्यामध्ये आर्टिस्ट जे खरं ते घडवणार आहे आणि 300 त्यांच्यासोबत हेल्पर्स, असं 900 ते 1000 लोकांचं जर आपण क्लस्टर केलं, केंद्रातनं जास्तीत जास्त निधी आपण इथं आणू शकतो आणि ह्या आदिवासी परिसरामध्ये हाताला रोजगार मिळवून देता येईल आपल्याला. आज वाकचौरे साहेब इथं आले साहेब, पर्यटनावर भर एवढी याच्यासाठीच देतो, रस्ते, वीज, पाणी, लाईट हे तर होणारच आहे. आमच्याकडे फक्त पर्यटनाच्याच जीवावर आमचा आदिवासी हा मोठा होईल, कारण की निसर्गाची आमच्याकडची वेगळी देण आहे. आज इथं वॉटर ऍक्टिव्हिटीज वाढू शकतात, टेंट कॅम्पिंग होऊ शकतं, इथं होम स्टेज येऊ शकतात. आम्हाला साहेब तुम्हाला माहिती असेल, आता तुम्ही या परिसरामध्ये तुम्ही इथले भूमिपुत्र आहात, काळ भात आपल्याकडे व्हायचा तळपडे साहेब, आज ती परंपरा कुठंतरी आपण ती बंद केली आहे. खत युरियाचा वापर करतो, खत औषधांचा आपण वापर करतो, परंतु जे नैसर्गिक आपण ज्याला काळ भात म्हणतो, ऑर्गॅनिक राईस म्हणतो, तो जर ह्या परिसरामध्ये आम्ही वाढवला, तो जर विकला तर 200 ते 250 रुपये किलो आमच्या आदिवासी माणसाला भाव मिळाल्याशिवाय राहणार नाही. साहेब आपण यांना शब्द दिले होते, आता तुम्ही तुमचे अधिकार आता तिथं संसदेमध्ये तुम्ही गेल्यानंतर तुम्ही तिथं अधिकार स्वीकारशाल, परंतु ठरल्याप्रमाणे आमचे जे प्रश्न आहेत त्याच्यावर आपल्याला काम करायचंय. आमची छोटी दुसरी मागणी अशी साहेब, आमचा आदिवासी इकडचा वरच्या परिसरातला बांधव प्रचंड पाऊस सहन करतो, परंतु जानेवारी नंतर आमच्या लोकांना प्यायला पाणी राहत नाही. आमची मागणी आहे का आमच्या परिसरामध्ये बुडीत बंधारे झाले पाहिजे. आज भंडारदऱ्याच्या जीवावर जिल्हा पाणी पितो एवढं आपण म्हणू शकतो, परंतु आमच्या लोकांना ऐन उन्हाळ्यामध्ये टँकरनी पाणी प्यायला लागतं, तर याच्यावर कुठेतरी साहेब काम झालं पाहिजे.
मित्रांनो, आज खंत वाटते का भांगरे साहेब नाहीयेत, परंतु तळपडे साहेब जे काही विजन त्यांचे होते ते आपल्याला पुढे घेऊन जायचंय. या परिसरामध्ये पर्यटनाचा विकास आपल्याला करायचाय. आज अनिलजी बांगडे साहेब इथं आलेत, आदिवासी क्रांती सेनेचं ते काम करतात. मित्रांनो, ते पहिल्यांदा आपल्या परिसरामध्ये आले. प्रचंड चांगलं असं काम बांगडे साहेबांचं आहे. ते ठाण्यामध्ये तिकडं त्या परिसरामध्ये काम करतात, तिथल्या आदिवासी लोकांचं नेतृत्व करतात. त्यांची एक फूड कंपनी आहे साहेब, आणि रोज बांगडे साहेबांच्या माध्यमातून महेशजी 200 गरजू लोकांना अन्नदान बांगडे साहेब करतात. राघोजी भांगरेंचं जिथं त्यांना फाशी दिली होती शहापूर तिथं ठाण्याच्या जेलमध्ये, तिथल्या स्मारकाचं पाठपुरावा भांगरे साहेब करत होते. त्याच्यानंतर बांगडे साहेबांनी ती गोष्ट हातात घेतलेली आहे आणि थोड्याच दिवसात आता स्मारकाचं कामही देखील पूर्ण होणार आहे. बांगडे साहेब, मी तुम्हाला एवढीच विनंती करतो, तुमचं लक्षही देखील आमच्या तालुक्यावर राहू द्या. आपलं संघटन लकीभाऊ या परिसरामध्ये वाढवणं गरजेचं आहे, कारण की आपण बघतोय आदिवासी समाजाला मध्यंतरी प्रचंड हिनवलं जायचं. आज आदिवासी समाज संघटित नाहीये, परंतु मित्रांनो येणाऱ्या काळामध्ये आपल्याला सगळ्यांना संघटित व्हावं लागेल. एखाद वेळेस ज्या वेळेस आपल्या समाजावर अन्याय होईल तेव्हा बांगडे साहेब असतील, लकीभाऊ असतील, तळपडे साहेब असतील, सतीश दादा असतील, सगळ्यांनी एकत्र येऊन आपण या समाजाच्या अडचणी दूर केल्या पाहिजे. आजचा हा काजवा महोत्सव सुंदर पद्धतीने आयोजित ज्यांनी केला ते आमचे रावजी मध्ये असतील, अर्जुन भाऊ असतील, त्याचबरोबर त्यांचे सर्व सहकारी असतील, मी त्यांचाही देखील आभार व्यक्त करतो. आणि पुढील वर्ष वाकचौरे साहेब आपण थोडासा वेगळा स्वरूप या काजवा महोत्सवाला देऊ, आम्ही थोडासा याच्यात बदल करतो. बांगडे साहेबांनी संकल्पना मांडली का ज्या वेळेस तुम्ही एवढ्या लोकांना बोलवता तर तुम्ही आदिवासी ज्या भाले असतील, ह्या ज्या गोष्टी आहेत त्याची तुम्ही थोडीशी प्रसिद्धी केली पाहिजे, लोकांना त्याच्याबद्दल कला सांगितलं पाहिजे. आजही महेशजी एवढी कला सगळेच जण जपतात अशी गोष्ट नाहीये. त्यामुळं मी वाकचौरे साहेबांना विनंती करतो का साहेब आता तुम्ही दिल्लीला चाललेत, आमच्या वतीनं एक प्रस्ताव तुम्ही आता संसदेमध्ये मांडा, जे काय आमचे आदिवासी कलाकार आहे त्यांना मानधन जर मिळालं साहेब तर खरंच त्यांचं कल्याण होईल, एवढी तुम्हाला मागणी करतो. आणि दुसरी गोष्ट साहेब, आम्हाला भांगरे साहेबांची जी संकल्पना होती का या परिसरामध्ये एक म्युझियम उभं करायचं, मग संकल्पना अशी होती की आदिवासींचे जे काही जुने गोष्टी आहेत आपण जे जतन केल्या, जपून ठेवल्यात, त्याचं तिथं प्रेझेंटेशन करायचं, त्याचं म्युझियम बनवायचं आणि एक हॉल बनवायचा जिथं आपले कलाकार परफॉर्म करतील आणि पैसे त्यांना त्या माध्यमातून कुठंतरी उत्पन्न वाढेल. सतीश दादा, तुम्हाला माहिती आहे वाकचौरे साहेब, आम्ही मध्यंतरी सखाराम गांगड आहे, त्यांचे वडील ठकाबाबा गांगड हे आमचे आदिवासी रत्न होते. या परिसरामध्ये ज्या वेळेस पूर्वी पर्यटक यायचे तर त्यांचे जे आवाज काढायची त्यांची कला होती, मग वेगवेगळ्या प्राण्यांचे आवाज काढायचे, पक्षींचे आवाज काढायचे. खरं तर ह्या कलेला खरी वाव जर कोणी दिली असेल तर ते आमचे ठकाबाबा गांगड यांनी दिली. साहेब, दुसरी एक मागणी मी तुम्हाला करतो का त्यांचं स्मारक आपल्याला त्यांच्या उडदवण्या गावामध्ये करायचंय, याच्यासाठी तुम्ही आम्हाला मदत करा.
तुम्ही सर्वजण इथं आमच्या विनंतीला मान देऊन आले, आमच्या कार्यक्रमाची शोभा वाढवली. मी आपल्या सर्वांचा आभार व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.
सात जमीनदार अडलं, सात जमीनदार अडलं, सात जमीनदार अडलं, सात जमीनदार अडलं, सात जमीनदार अडलं.
हॅलो, सदगीर सर akole कुठं असतील त्यांनी स्टेजच्या उजव्या साईडला यायचंय, त्याला अकोल्यावरून फोन आलेला आहे अर्जंट. सदगीर सर.
तोडू राव, गौदारी बाळा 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 तोड, गौदारी बाळा तोडू राव, तोडू राव. लागल रे दादा, चंद्र कुणी कान कर येईल रे दादा, कुणी कान करड्या येईल रे दादा, कुणी कान करड्या येईल रे दादा. ए कुणी कान करड्या येईल रे दादा. ए कुणी कान करड्या कारलीच्या जाऊलीला वाघ, कारलीच्या जाऊलीला वाघ, कारलीच्या जाऊलीला वाघ.
जनार्दन कचरे कुठं असेल त्याने स्टेजच्या उजव्या साईडला यायचंय. जनार्दन कचरे.
अरे कळसवाई राहत्या डोंगरावर राजाई बसली वाघावर.
अतिशय सुंदर कला आपल्या समोर जी सादर केली जाते ती अस्वली हर्ष गावठा, कांबडनाथ, तालुका त्र्यंबक, जिल्हा नाशिक येथून आलेले हे पथक आहे. अतिशय सुंदर कला आपल्या समोर सादर केली जाते ती अस्वली हर्ष गावठा.
बसली वाघावर.
याच्यानंतर
ओ बसली वाघावर.
कळसुबाई महिला पथक, चिवळी, जिल्हा औरंगाबाद.
वाघावर बसली वाघावर, बसली वाघावर.
या ठिकाणी अतिशय उत्कृष्ट जी वाघाची कला आहे त्या कलाकारांसाठी, वाघोबासाठी आणि त्या मुलीसाठी आम्ही दादा भांगरे साहेब यांच्याकडून 1001 रुपयाचं पारितोषिक येत आहे. कृपा करून आपणास विनंती आहे की कार्यक्रम संपल्यानंतर आपण आपलं पारितोषिक घेऊन जायचं आहे.
बसली वाघावर.
कृपा करून ज्या देवीच्या रूपात जी मुलगी आहे तिला आम्ही दादा भांगरे साहेब यांच्याकडून 1001 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. कृपा करून आपण ते स्वीकारायचं आहे.
तेच वयाला जागा द्या.
दादांना विनंती आहे की आपण आपल्या हस्ते, त्याचबरोबर सुनीता ताईंनाही विनंती आहे.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता: शाखा नंबर 1, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजार तळाजवळ, अकोले, तालुका अकोले. आणि शाखा नंबर 2, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, अकोले. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क 7588513133 आणि 02424223324.